Audio Jungle.
नमस्कार, मी सो शर्मिला कमलाकर गिनी. माझ्यातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कडे आमच्या मढवी फॅमिलीमध्ये दरवर्षी मोठ्या थाटामाटात आम्ही गणेशाची मूर्ती आणतो आणि माझा मोठा भाऊ आहे, ते सगळं डेकोरेशनचं तो पाहतो. हां, सगळं डेकोरेशनची व्यवस्था तो सर्व करतो आणि आमचे मढवी कुटुंब मोठ्या थाटामाटाने गणपतीची मूर्ती आणून त्याची स्थापना करतात. आमची गणेश मूर्ती हे शेषनागावर विराजित आहे आणि आम्ही आमच्या घरी 1.5 दिवसासाठी हा गणपती आमचा गणेश उत्सव साजरा करतो. खूप आमच्या आमच्या म्हणजे माझे 5 काका, 5 काकी, म्हणजे आमचे पूर्ण कुटुंब एकत्र असतं ह्या दिवशी. आणि 1.5 दिवसामध्ये आम्ही भरपूर गणेशाची पूजा अर्चा करून भरपूर आनंद लुटतो. आणि गणेश उत्सव दरवर्षी म्हणजे कधी येतात याची आम्ही आतुरतेनं वाट पाहत असतो. देवाकडे आम्हा सर्व मढवी कुटुंबियांना सुखात ठेवा हीच आमची मागणी असेल.
नमस्कार, मी रेश्मा राजेश मढवी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 1.5 दिवसाचे गणपती आम्ही आमच्या घरात विराजित केलेले आहेत. बाप्पा दरवर्षीप्रमाणे हसत, नाचत, गात आम्ही त्यांचं स्वागत करत असतो. माझ्या लग्नाला 14 वर्ष झाले आहेत. त्याच्या अगोदर जवळजवळ 40-42 वर्षापासून या घरामध्ये बाप्पांचे आगमन होत आहे आणि दरवर्षाप्रमाणे तशाच उत्साहाने आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि त्यांचे थाटामाटात त्यांचे जे काही असते विधी ती आम्ही पार पाडत असतो आणि त्यांना निरोप देत असतो. नाही, मूर्ती आमची सुरुवातीपासून तीच आहे आणि आत्तापर्यंत निदान 14 वर्षापासून मी तरी तीच मूर्ती पाहत आलो आहे. पण आमच्या बाबांनी जे ठरवलेलं आहे, म्हणजे माझे सासरे, त्यांच्याप्रमाणेच सगळं होत आलेलं आहे. आई म्हणजे सासूबाई आम्हाला नेहमी सांगत असतात का बाबांच्या रात्री एकदा पायाला उंदीर चावला, सकाळी उठले आणि म्हणाले का आपण बाप्पा आणूया. तेव्हापासून ही बाप्पाची परंपरा चालू झाली. मागणं बाप्पाकडनं काय मागणार, जे काही आहे त्यांनी दिलेलंच आहे. मनातलं सगळ्या काही गोष्टी ते जाणत असतात, आपल्याला मागायची काही आवश्यकता नाही. त्यांच्या पोटाप्रमाणे त्यांचं मनही मोठं आहे.